श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ आणि स्वामींची लीला त्याच भक्तांच्या आयुष्यामध्ये होत असते ज्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी स्वतः येत असतात, त्यांना अनुभव देत असतात आणि त्यानंतर स्वामींची लीला त्या भक्तांवर नेहमी राहत असते. जेव्हा भक्त मनापासून निस्वार्थ मनाने, निशंक मनाने, निस्वार्थ भावनेने भक्ती करत असतो. स्वामींना खूप काही भक्ती अस आवडते असं नसतं, परंतु मनापासून स्वामींचा नामजप जरी केला तरी देखील स्वामी आपल्या भक्तांना प्रचिती हे देत असतात. आणि स्वामी हे असं दैवत आहे की स्वतःकडे कोणाचं काहीसुद्धा ठेवत नाहीत. भलेही एखाद्याने श्री स्वामी समर्थ एकदा जरी म्हटले तरी देखील स्वामी योग्य वेळ आल्यानंतर त्या भक्तांना प्रचिती ही नक्कीच देत असतात. कारण स्वामी हे सर्वात प्रथम मन पाहत असतात आणि त्यानंतर मनापासून केलेली भक्ती स्वामींजवळ सर्वात प्रथम पोचत असते. आणि स्वामी नेहमी प्रत्येक भक्तांना म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि नेमके त्याच पद्धतीने स्वामी नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी देखील राहत असतात. कधीच आपल्या भक्तांना कोणतीही वेळ असली, कोणतेही प्रसंग असला तरी देखील एकटे कधीच सोडत नाहीत. कधी कधी काही वेळेस एखादी इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून भक्त स्वामींची साथ सोडून जातात, परंतु स्वामी मात्र आपल्या भक्तांना कधीच सोडत नाहीत. एकदा पकडलेला हात कधीच स्वामी सोडत नाहीत. आणि त्यानंतर त्या हात जेव्हा पकडलेला असतो ना तरी स्वामींची भक्ती सोडलेला भक्त जरी असेल तरी देखील स्वामी त्याला पुन्हा भक्तीमध्ये आणतात, त्याच्या आयुष्यामध्ये सर्व काही व्यवस्थित करत असतात. तर अशाच स्वामी भक्त, प्रत्येक स्वामी भक्तांपैकी आज एका दादांचा अनुभव आपण शेअर करणार आहोत. आणि त्या दादांचं नाव हे बाबूलाल मोरे आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये खरोखरच कधी कधी असं असतं की काही वेळेस मन भटकत असते आणि त्यातून जर आपले स्वामी बरोबर असतील तर नेहमीच काही थोडी म्हणजे नुकसान झालं तरी देखील स्वामी आपल्याला कधीच त्या संकटामध्ये ठेवत नाही, त्यातून बाहेर काढतात आणि योग्य मार्ग दाखवतात. त्याचबरोबर नेहमी चांगली दिशा दाखवून आपल्या भक्तांचे भलं कल्याणच करत असतात. तर आजचा या बाबूलाल मोरे दादांचा जो अनुभव आहे तो खरोखरच खूप सुंदर आहे. चला तर जाणून घेऊया त्या दादांच्या शब्दामध्ये. चला तर मग दादा सांगायला सुरुवात करतात.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
अनुभव शेअर करायचा आहे.
हो, मागं केला होता पण हो.
हम्म, नाव सांगा की.
बाबूलाल मोरे.
बाबूलाल मोरे. हा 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 हा.
हां, ते पथरी झाली होती ते सांगितलं नव्हतं का?
हो हो हो, मुतखडा झालेला, किडनी स्टोन.
ते माझ्या मागे एवढं टेन्शन होतं.
हम्म हम्म.
मी मागच्या वर्षी कुंडली काढली होती शनी मंदिरात.
हा.
तर त्यांनी मला महाराजनी हे सांगितलं होतं, पूजा करायला लागते म्हणे.
कशाची?
ते तुम्हाला अश्लेषा नक्षत्रात तुम्ही जन्म व्हायला म्हणे तुमचा, म्हणून तुमच्या मागे एवढं टेन्शन आहे म्हणे.
हा हा. हम्म.
मग म्हटलं ठीक आहे, करून करून घेऊ पूजा.
हम्म हम्म.
गाडीवर लोन काढून मी पूजा केली.
हा हा हा.
वीस हजार रुपये खर्च आला त्या पूजेला.
अरे बापरे.
वीस हजार रुपये. आता आपल्याला वाटते आपलं चांगलं होते बा, तर आपण काही पैशाला पाहत नाही. मी पन्नास हजार जरी सांगितले असतं तर मी केला असता खर्च.
हो ना हो ना, तसंच वाटतं अशा माणसाला खूप कधी कधी नुकसान देते अहो.
हा, मी दोन तीन महाराजजवळ पूजा केली.
हा.
एकाने दहा हजार घेतले होते.
हा.
या माणसाने एक नऊ हजाराची पूजा सांगितली होती, एक सात हजाराची आणि एक सहा हजाराची अंगठी सांगितली होती.
हा. अरे बापरे.
गाडीवर मी लोन काढलं पंचवीस हजार
हा.
आणि ते लो लोन केस म्हणजे लोन अजून पण भरतोय.
अरे चा.
आणि त्या प ते पूजा करून पण काही अनुभव आला नाही.
मग तुम्ही विचारायचं ना ज्यांनी पूजा करायला सांगितली त्यांना.
विचारलं ना मी, तो म्हणे परत या, परत पूजा करू. मग त्याला म्हटलं परत म्हणजे परत पैसे घ्यायले तुम्ही तयार.
परत म्हणावं आता गाडीवर लोन काढलंय, परत काय गाडी विकायला होता का?
हा, गाडीचं लोन भरणं चालूच आहे ताई माझं.
हा हा हा.
पण जे माझं पैशानं काम झालं नाही ते नामस्मरणानं काम झालं माझं.
हा दादा, मी तेच तुम्हाला सांगणार होती. आता एवढ्यातच तुमचं म्हटलं काय येतंय बघायचं, नाहीतर सांगणार अशी होती की काही नाही, पूजा वगैरे तसलं नादीच लागायचं नाही कोणाच्या, आपल्या स्वामींवर विश्वास ठेवा.
हां. नाही, मी आता कोणावरच भरोसा नाही माझा, माझा फक्त स्वामींवर भरोसा आहे आणि मला ते पावलो पावली अनुभव देत आहे.
हा मग तेच ना, आपल्या कर्मावर, स्वामींवर आणि आपल्या सेवेवर विश्वास ठेवायचा, बाकी कोणावर सुद्धा नाही दादा.
आता मी एक माझं घरकुल आलं, माझे कामं एवढे सारखे होत आहेत.
अरे वा, घरकुल आलं.
हो, कामात म्हणजे पैसा एक रुपया नव्हता,
हा हा.
पण सगळे कामं सारखे होऊ राहिले.
अरे वा, बघा स्वामी पाठीशी असले ना की असं काही होतं.
हम्म. हो.
जाऊ दे, स्वामींनी खूप छान केलं, घरकुल आणलं ते एक बरं केलं.
हो, आता ते आम्हाला एक हे सांगितलं आहे, म्हणजे पितृदोषसाठी केंद्रातूनच पूजा सांगितलं आहे.
केंद्रातून.
ते मा हा ते मातृदयाची
हा हा हा.
मातृदयाची तुम्ही ऐकलं आहे कधी?
नाही हो.
मातृबायाची पूजा करतात ज्याचा म्हणजे ज्याला बा पितृदोष आहे.
हा हा पितृदोषची पूजा.
हा, ते एका जणाचं प्लॉटचं काम नव्हतं जमत दोन वर्षापासून.
हा.
तर त्याचं काम पूजा करून आल्यावर बाराव्या दिवशीच काम झालं त्याचं.
हा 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 पित्र पण म्हणजे आपली पित्र कधी कधी त्रास देतात ना हो. पित्र म्हणजे आपले आजी आजोबा वडील आणि त्यांचे पूर्वज असं असतात ना, आई वडील हे.
हा, म्हणून ते लग्नाचं जमून नाही राहिलं माझं.
अच्छा अच्छा हा.
हा, आणि मी पाव हा
मग केंद्रातून केंद्रातून सांगितलं का तुम्हाला?
हा केंद्रातून दरवर्षी इथून चार पाच बॅच जातात ना.
हा म्हणजे हा हा हा.
तर यावर्षी बी माझा नंबर म्हणजे लागतच नव्हता.
हा.
पण स्वामी महाराजला प्रार्थना केली.
हा.
मग ते दादा मग स्वतःहून म्हणत बा तुमची पूजा करायची आहे तर पैसे भरून टाका म्हणत.
अरे वा. आणि पैसे किती घेतले दादा?
हा, पैसे चार हजार.
अरे वा, बघा बाकीच्यांनी किती बघा ना, दहा हजार नऊ हजार.
हो, पैशाचं काही वाटत नाही आपल्याला, पण आपलं काम झालं पाहिजे ना.
आपण काम होणार की आता आपण स्वामींच्या तिथे जाऊन पूजा करणार आहे. स्वामी आपले सर्वस्व आहेत ना.
हा
मग स्वामींच्या केंद्रातून आलंय म्हटल्यानंतर काहीतरी आपल्या पाठीमागचे भोग सारण्यासाठीच आलंय ना.
हा हो,
हा हा.
असा अनुभव आला मला.
अरे वा वा, नाही खूप सुंदर अनुभव आलाय. बघा दोन वर्ष नाही तुम्हाला जाणं झालं तर साक्षात केंद्रातून तुम्हाला बोलावणं आलं.
हा हो
नाही खूप सुंदर अनुभव आहे दादा.
हो ना.
आता तुम्हाला किडनीच्या स्टोनचा काही प्रॉब्लेम नाही ना दादा? पूर्ण बरं आहे ना?
काहीच नाही तेपासून, तेव्हापासून काहीच त्रास नाही.
अरे वा वा, नाही खूप छान, बरं झालं. स्वामींच्या तीर्थानेच तुम्हाला पण फरक पडला.
हा
तीर्थानेच केंद्रातील फरक पडला ना.
हो.
हम्म हम्म. नाही खूप सुंदर.
आता एक माझी बहीण आहे, तिला पण सांगणं चालू आहे, ते ऐकतच नाही आहे.
हा हा, तिला नाही तुम्ही स्वामींना प्रार्थना करायची दादा, स्वामींना सांगायचं.
ऐकतात. माझे एक जवई दारू ड्रिंक करत होते.
कोण?
हा, जवई ते बहीण मोठ्या बहिणीचे घरचे.
दाजी. हा हा.
ते स्वामींच्या घर स्वामींना सांगितलं तर आठ आठ दिवसात आता ते घ्या नाही लागले.
हा. हम्म.
त्या दिवशी माझी आरती होती केंद्रात, तर त्याला नेलं होतं.
हा हा.
त्यांना आरती पण ओवाळली त्या दिवशी.
अरे वा.
आता दहा दिवस झाले ते घ्या नाही लागले.
हा मग आता तुमच्या बहिणीला विश्वास बसला असेल ना स्वामींवर?
आता काय एक दिवस आली होती, आता तिला म्हटलं तू नाही येणार तुझं फक्त दीडशे रुपयाची पावतीच फाड म्हटलं.
हा हा हा.
हा, आणि आता एक जे दुसरी बहीण आहे ते ऐकायला तयार नाही. तिला म्हटलं तू करून तर पाय फक्त.
हो ना हो ना.
हाव.
आणि स्वामींना पण दादा प्रार्थना करायची. कसं असतं की स्वामींच्या इच्छेशिवाय त्यांच्या सेवेमध्ये कोणी येऊ शकत नाही ना.
नाही, त्याला पण इच्छा लागते.
हो ना, पण त्या अगोदर स्वामींची इच्छा लागते ना, की स्वामींच्या इच्छेशिवाय त्यांच्या सेवेमध्ये कोणीच येऊ शकत नाही.
हा.
मग त्यासाठी ना तुम्ही आता दादा कधी पण केंद्रामध्ये गेला ना की स्वामींना सांगायचं की माझी बहीण पण खूप अडचणीत आहे, तिला पण.
हा. नाही, मी रोज जातो तिथं केंद्रामध्ये आरतीला.
हा, मग स्वामींना सांगायचं हात जोडून की माझ्या बहिणीला पण तुमच्या सेवेमध्ये घ्या स्वामी. अशी स्वामींना प्रार्थना करा, मग त्या ती देखील आपोआप सेवेमध्ये येईल बघा.
हा. हो ना, जे काम पैशाने नाही झालं ते फक्त नामस्मरणानं काम झालं.
हो ना, हो ना. नाही, खूप सुंदर अनुभव आहे दादा.
आता माझे किती पैसे गेले, गाडीवर लोन काढलं, ते गाडी फिटून न्या अजून त्यात चालूच आहे पैसे भरणं.
हा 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 हा. नाही, आता ब्रह्मांड नायक आपल्या बरोबर आहेत ना दादा. लोन काय, काही होऊ शकतं आता.
हो, आणि त्याचे मला पंचवीसशे पस्तीस भरणं पडले.
हं, हं, हं. नाही, असू द्या. कधी कधी आपण असं समजायचं की आपल्या चूक चूक एवढी सुधारण्यासाठी आपण एवढे पैसे दिले.
हो.
ज्ञान विकत घेतलं म्हणायचं, तर काय करायचं एक.
हा हो.
हम्म. नाही.
नाही, सांगायचं तात्पर्य एवढंच, जे काम पैशानं होत नाही ते नामस्मरणानं होते.
हो ना, हो ना. आणि मी हाच थंबनेल देणार वरती की जे काम पैशाने होत नाही ते नामस्मरणाने झाले.
कोणाचं जरी काम होत नसेल त्यांना नामस्मरण करायला पाहिजे फक्त.
हो ना. आणि नामस्मरण, स्वामी म्हणतात की नामस्मरण एवढं आहे की तुमचा कोणताही प्रॉब्लेम असू द्या, त्यातून तुम्हाला नक्कीच नामस्मरण बाहेर काढणार.
हो.
फक्त तेवढा विश्वास पाहिजे आपल्या ईश्वरावर.
हो.
नाही, खूप सुंदर अनुभव आहे दादा, मी शेअर करते हा.
हो हो.
श्री स्वामी समर्थ.
ठीक बरोबर.
मित्र आणि मैत्रिणींनो बघा, जेव्हा ईश्वरावर भ विश्वास असतो ना तर तेव्हा काहीही अशक्य असं राहत नाही आणि स्वामींसाठी तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही. त्यामुळे नेहमी विश्वासाने केलेली भक्ती ही नेहमीच फलित जात असते. आणि जेव्हा भक्तांचा जेवढा त्यांच्या स्वामींवर विश्वास असेल तेवढेच स्वामी त्या भक्तांना नेहमी साथ देत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या दादांचा अनुभव खरोखरच खूप सुंदर होता. तुम्हाला या दादांचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला अनुभव शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्ही एक अनुभव शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही तुमचा अनुभव शेअर करता तेव्हा खूप काही लोकांना तुमच्या अनुभवातून खूप काही शिकायला देखील भेटत असते आणि मदत देखील होत असते. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे. आणि आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. प्रत्येकावर स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे. कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी अनुभव तर दिलेला आहे आणि तुमचं काम आहे की तुम्हाला आलेला अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.